आपल्या छोट्याशा बॅटरी इन्व्हर्टर्स या व्यवसायात उत्तुंग भरारी घेत शिर्डीसह पंचक्रोशीत नावलौकिक असलेल्या शिर्डीतील चौगुले बंधूंनी शहराच्या मध्यवर्ती चौगुले इलेक्ट्रॉनिक्सच्या नूतन शाखेचा प्रारंभ केलाय. आपल्या आईच्या व साधू संतांच्या शुभहस्ते चौगुले इलेक्ट्रॉनिक्स शोरूमचा उद्घाटन समारंभ पार पडला असून यावेळी सामाजिक, राजकीय, शैक्षणिक क्षेत्रातील मान्यवरांनी बाळासाहेब नानासाहेब चौगुले, बंडूपंत नानासाहेब चौगुले, सचिन नानासाहेब चौगुले, दीपक नानासाहेब चौगुले बंधूंना सदिच्छा भेट देऊन त्यांच्या या नूतन व्यवसायाला शुभेच्छा दिल्या.
चौगुले इलेक्ट्रॉनिक या शाखेचं आज उद्घाटन होतं. मनस्वी मला आनंद झालेला आहे की आमच्या परिवारातीलच हा कार्यक्रम आहे असं मला स्वतःला वाटतं. आणि विशेषतः त्यांचे बंधू तर आहेत, व्यवसायात लक्ष देतात, पण सचिन भाऊ चौगुले अगदी लढाऊ असं नेतृत्व शिर्डी शहर आणि आपल्या परिसरातलं आहे. म्हणून मी मनापासून त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहे. कारण मला स्वतः लढाऊ लोक जे असतात, अन्यायाच्या विरोधात लढणारे लोक असतात, ते मला आवडत असतात. आणि म्हणून चौगुले इलेक्ट्रॉनिक्सचं जे उद्घाटन या ठिकाणी झालेलं आहे, नवं दालन त्यांनी सुरू केलेलं आहे, मी आमच्या पिपाडा परिवाराच्या वतीने मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि त्यांची अशीच प्रगती होत राहो अशी साईबाबांच्या चरणी प्रार्थना करतो.
सचिन भाऊ, त्यांचं सगळं कुटुंब अगदी जवळून मी त्यांना ओळखते आणि खूप वर्षांचं आमचं एक नातं आहे भाऊ बहिणीचं. आणि एक भाऊ एक मोठी झेप घेतोय, वेगळ्या एका व्यवसायामध्ये पाय टाकतोय आणि सगळं कुटुंब सोबत आहे. निश्चित खूप मोठी गोष्ट आहे आणि मला अभिमान आहे या गोष्टीचा की लहान गोष्टीपासून सुरू केलंय, खूप मेहनत केली, कष्ट बघितले कुटुंबांनी आणि एकत्रितपणे ते इथपर्यंत आलंय. हे सगळा व्यवसाय पुढे आणखीन असाच वाढत राहावा ही शुभेच्छा.
चौगुले दोन्ही बंधूंनी यापूर्वी गेल्या 30 वर्षापासून शिर्डी शहरामध्ये बॅटरीची सेवा देत होते. आम्ही दोघं वर्गमित्र आहे आणि आम्ही दोघं राजकीय सहकारी आहोत. या गेल्या 30 वर्षामध्ये अतिशय चांगली उत्कृष्ट अशी सेवा चौगुले बंधूंनी शिर्डीकरांना दिली आणि आता त्यांनी हे नवी दालन अतिशय उत्कृष्ट असं सेवेचं सुरू केलेलं आहे. इलेक्ट्रॉनिक माध्यमातून जे आपल्या घरगुती वस्तू असतात त्याच्यासाठी हे दालन सुरू केलं. मी शिवसेना जिल्ह्याच्या वतीने दोन्ही चौगुले बंधूंना हार्दिक शुभेच्छा देतो. त्यांनी अशीच शिर्डीकरांची सेवा करीत राहावं अशी साईचरणी प्रार्थना करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्याबद्दल चांगले निर्णय घेऊन आणि चांगल्या व्यवसायाकडे वळाले, ते वाटचाल केली, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो.
वडिलांची आणि साईबाबांचीच पुण्य आहे त्यांच्यावर. एकदम शिर्डीकरांना भूषण झालं आणि आज हे शोरूम आपल्या शिर्डीत नव्हतं, येऊन जाऊन आपण राहता किंवा कोपरगावला जायचं, तर दोन्ही पण दोन्ही टाकल्यानंतर सर्वांना आम्हाला आनंद झाला आणि आमच्या कोते पटेल शुभेच्छा.
अतिशय कष्टाने, मेहनतीने बाळासाहेब उगले, आपले दीपक उगले आणि सचिन भाऊ सर्वांनी गेल्या अनेक वर्षापासून अतिशय सचोटीने त्यांनी व्यवसाय केला आणि आपलं करिअर उभं केलं. या नवीन चौगुले इलेक्ट्रिकल्सला देखील चांगल्या पद्धतीने भरभराट हो व यश मिळो, हीच साईचरणी आमच्या कोते पाटील कुटुंबियांकडनं प्रार्थना.
चौगुले परिवाराच्या वतीने चौगुले इलेक्ट्रॉनिक्सचं भन्साळी कॉम्प्लेक्समध्ये भव्य अशा दालनाचं शुभारंभ आज या ठिकाणी होत आहे. कारण त्याचप्रमाणे परिसरामध्ये बॅटरीचं हे केलेलं आहे आणि बॅटरीमध्ये चांगल्या प्रकारचं त्यांनी नाव कमवलेलं आहे. तसंच या इलेक्ट्रॉनिक दुकानाचं त्यांनी शुभारंभ केल्यामुळं शिर्डी आणि परिसरामध्ये नक्कीच त्यांचं नाव लौकिक होणार आहे आणि ग्राहकांना निश्चितच या चौगुले इलेक्ट्रॉनिकचं नाव परिचित होणार आहे.
शहरामध्ये भव्य दिव्य असं इलेक्ट्रॉनिक शोरूम चौगुले यांचं आज धमाकेदारमध्ये उद्घाटन करण्यात आलं. आज खऱ्या अर्थाने शिर्डी शहराच्या वैभवामध्ये पुन्हा एकदा एक नवीन भर पडली आहे. शिर्डी शहरामध्ये असं भव्य दिव्य शोरूम नव्हतं, होतं पण कमी प्रमाणात होतं आणि बऱ्याच वेळा गैरसोय होत होती आमची की कोपरगाव आणि राहता किंवा इतर शहरामध्ये जाण्यासाठी खरेदी करण्यासाठी. पण आज खऱ्या अर्थाने शिर्डी शहरामध्ये चौगुलेंनी आम्हाला जी संधी उपलब्ध करून दिली खरेदीमध्ये, म्हणून मी त्यांच्या भावी कार्यासाठी आणि त्यांच्या होणाऱ्या उद्घाटनासाठी शुभेच्छा देतो.
फार गरिबीतून त्यांनी दिवस काढले. आज तो सोन्याचा क्षण म्हणून त्यांनी आज चौगुले इलेक्ट्रॉनिक्स या फर्मचं उद्घाटन केलं, ते खूप आनंद झाला. शिर्डीमध्ये अशा प्रकारची इलेक्ट्रिकल दुकान कमीच आहे. त्यात हे शिर्डीच्या वैभवात चौगुले कंपनी यांनी भर घातली, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो.
चौगुले इलेक्ट्रॉनिक्स या माध्यमातून एक शिर्डीच्या सर्वसामान्य लोकांसाठी जे एक शोरूम उघडलं गेलेलं आहे, या वस्तू घेण्यासाठी आम्हाला जे बाहेरगावी जावं लागत होतं, आज आम्हाला अगदी हाकेच्या अंतरावर हे उपलब्ध होणार आहे व त्यांच्या सानिध्यातून ते तयार झालेले असे सचिन भाऊ असेल, त्यांचे बंधू असेल, या सर्वांना शोरूम टाकल्याबद्दल त्यांना शुभेच्छा व साईचरणी आम्ही प्रार्थना करतो की हे शोरूम आणखीन याचं एकच्या दोन कसं होईल याबाबत आम्ही साईचरणी प्रार्थना करतो.